रत्नागिरी विभागातील दाभोळ दापोली मार्गावर गुरुवारी सकाळी सुमारे 11:45 वाजता झालेल्या भीषण अपघातानं कोकणातील राज्य परिवहन बस अपघातांच्या वाढत्या संख्येकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलं आहे. या अपघातामध्ये 7 प्रवासी जखमी झाले आहेत. मौजे वरचे वळणे या ठिकाणी अवघड वळणावर राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडला आहे. या दुर्घटनेत 21 प्रवाशांपैकी 7 जण जखमी झाले आहेत. बस चालकाच्या निष्काळजीपणाला प्रथमदर्शनी जबाबदार धरलं जात आहे. ही बस दाभोळहून सकाळी 10:45 वाजता सुटली होती. ही बस वरचे वळणे इथं आली असता बरोबर 11:45 वाजता समोरून अचानक आलेल्या दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकानं बस डाव्या बाजूला वळवली. मात्र नियंत्रण सुटल्यानं बस थेट रस्त्यालगतच्या गटारात घुसली. या धक्कादायक घटनेत बसचं 50,000 रुपयांचं नुकसान झालं आहे. या अपघातामध्ये हरिश्चंद्र काष्टे, तारामती काष्टे, रोशन रोकडे, सायली रोकडे, सुनंदा सोलकर, हवाबी बिजापुरी आणि प्रेरणा सोलकर हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर प्राथमिक उपचार दापोली येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये करण्यात आले. प्रथमदर्शनी या अपघाताला बस चालक राहुल धोत्रे जबाबदार आहेत असं कारण पुढे येत आहे. त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडला आहे अशी माहितीसुद्धा समोर येत आहे. गाडीचे ब्रेक फेल होते का या संदर्भात कुठलीही माहिती प्रशासनानं दिली नाहीये. परंतु आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बसचे ब्रेक फेल झालेले नाहीयेत. या संदर्भातील अधिकृत अहवाल लवकरच समोर येईल. ST बसेसचे वाढते अपघात चिंतेचा विषय बनत चालले आहेत. यावर ST प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करणं आवश्यक आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. शमशाद खान, my Konkan, Dapoli.